चला तर बाल मित्रांनो, पाठ अठरा कृष्णाची चतुराई भाग दोन स्वाध्यायमधील मुख्य प्रश्न एक च्या प्रश्नांची उत्तरे पाहूया. प्रश्न एक, बलरामाला राग का आला? उत्तर, कृष्णाने साधूविषयी शंका व्यक्त केल्यामुळे बलरामाला राग आला. प्रश्न दोन, बलरामाच्या मते साधूला जेवणाची चव का लागत नव्हती? उत्तर, बलरामाच्या मते साधूचे लक्ष भोजनात नव्हते, त्यांचे लक्ष केवळ उद्धार करण्याकडे होते. प्रश्न तीन, श्रीकृष्ण बलरामाला का चिडवत होता? उत्तर, श्रीकृष्ण बलरामाला चिडवत होता कारण त्याला बलरामाकडून सुभद्रेला साधूच्या सेवेला लावण्याची परवानगी मिळवायची होती. प्रश्न चार, श्रीकृष्णाच्या उपायावर बलरामाने काय उत्तर दिले? उत्तर, श्रीकृष्णाच्या उपायावर बलरामाने सांगितले की सुभद्रेला साधूच्या सेवेला लावले पाहिजे. प्रश्न पाच, श्रीकृष्ण शेवटी का आनंदित झाला? उत्तर, श्रीकृष्ण शेवटी आनंदित झाला कारण त्याची योजना यशस्वी झाली आणि बलरामाने सुभद्रेला साधूच्या सेवेला लावण्याची परवानगी दिली. मुख्य प्रश्न दोन, कृष्णाच्या खालील उद्गारामधून त्याला नेमके काय म्हणायचे आहे ते स्पष्ट करा. एक, दादा तुम्ही काही म्हणा, त्या तिच्या एकंदर चेष्टेवरून त्यात खरे पाणी दिसत नाही. उत्तर, कृष्णाला असे म्हणायचे होते की साधूचे लक्ष सुभद्रेकडे आहे आणि तो ढोंगी आहे. दोन, चोराच्या हाती जामदार खाण्याची किल्ली दिल्यासारखेच होईल. उत्तर, कृष्णाला असे म्हणायचे होते की सुभद्रेला साधूच्या सेवेला लावणे योग्य नाही. तीन, आजचा हा रंग फार नामी ठरला. उत्तर, कृष्णाला असे म्हणायचे होते की त्याची योजना यशस्वी झाली आणि बलरामाने सुभद्रेला साधूच्या सेवेला लावण्याची परवानगी दिली. तीन, तुमच्या हाताचा पंजा काढून पाची बोटांची नावे लिहा. उत्तर, अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका, करंगळी.